नंतर मला बघाया <clears throat> Nirubhau आलेत, आपले मराठी पिक्चरचे विलन निरूभाऊ फुले <clears throat> मला बघाय आले. तसे निरूभाऊ फुले मला काय म्हणतात माहिती का? बाई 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 वाय बर का. निरूभाऊंना म्हणलं भाड्या मुर्द्या भाड्याच्या घरात राहतो मला खुशाल वाड्यावर बोलवतो, लाज सुद्धा वाटत नाही, त्याला सुद्धा नाही म्हणून टाकलं. नंतर मला बघाया <clears throat> Nana Patekar आले. नाना पाटेकर आले तसे नाना पाटेकर मला फिल्मी अंदाजामध्ये क्रांतीवीरच्या अंदाजात मला काय म्हणतात माहिती आहे का? इतकंच म्हणले, एवढंच म्हणले ते, पुढं बोलायच्या लायकीचे राहिले नाही. पण नाना सुद्धा मला बघून गेले. नंतर मला बघाया सलमान खान आला. सलमान खान आला, पण त्याच्या आधी सुनील शेट्टी आलता बरं का. सुनील शेट्टी मला बघायला आला आणि मला त्याच्यासोबत ते बाबू भैया आला की परेश रावल. बाबू भैयाला म्हणतो, बाबू भैया ये जो औरत है ना, इसके साथ मुझे शादी करना है बाबू भैया. म्हणलं जमणार नाही बाळा, नको. नंतर मला सलमान खान बघायला आला. सलमानला म्हणलं तुझ्याशी लगीन नाही जमायचं. सलमान म्हणला आता लगीन करीन तर तुझ्याशीच करीन, नाही तर तसाच राहीन. अजून तसाच हिंडतोय बनेल काढून बॉडी दाखवीत लोकांना. सलमानला म्हणलं नाही जमणार. तो म्हणला आता करीन तर तुझ्याशीच. म्हणलं अरे सलमान लाज वाटू दे, माझ्या आजीला पण बघायला आला तर अजून तसाच होय म्हणे, अजून तसाचे, आता लगीन करीन तर तुझ्याशीच, नाहीतर करणार नाही. अजून तसाच हिंडतोय. मग सलमानला सुद्धा नाही म्हणून सांगितलं बरं का. पण चंद्रकांतराव तुमच्याशी लगीन नाही बाई जमायचं, पण जाताना की नाही तुम्हाला की नाही एक छान पी देऊन जाईन, असं तुमच्याशी थोडं का होईना लग्न करून जाईल पण बरं का. आणि बाई तुला बुरगुंडा होईना ग. हो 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 मायबाप, बुरगुंडा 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 म्हणजे काय? तर बुरगुंडा म्हणजे ज्ञान. मग ते ज्ञान कशाचं? संतांचं ज्ञान, वाङ्मयाचं ज्ञान, भजनाचं ज्ञान, संप्रदायाचं ज्ञान, नव्हे नव्हे या हिंदू धर्माचं ज्ञान मायबाप. मग असा हा ज्ञानरूपी बुरगुंडा कोणाकोणाला झाला? बुरगुंडा झाला देहूच्या कनकाई आणि बोलोबांना. त्यांच्या पोटी तुकोबाराय नावाचा बुरगुंडा जन्माला आला. काय केलं या बुरगुंड्याने? हेच दान देगा देवा तुझा विसर न व्हावा, गुण गाईन आवडी हीच माझी सर्व जोडी. मायबाप, भगवंताने सांगितलं तुकोबा काहीतरी मागा, खूप कर्ज झालंय तुमचं माझ्यावर, नामरूपी कर्ज झालंय तुमचं, भक्तिरूपी कर्ज झालंय, ते फेडण्यासाठी काहीतरी मागा. तुकोबारायांनी मागावं, हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा, गुण गाईन आवडी हेची माझी सर्व जोडी. मायबाप तुकोबारायांनी हे दान मागितलं, पण आजकाल तुम्ही आम्ही दान मागतो, हेची दान देगा देवा शेजारच्याला रोग व्हावा, त्यातून त्याचा काटा निघावा आणि त्याचा बंगला माझा व्हावा. आपल्या बापानं पाहिलं का देवा असं मागणं पुरं करील. अहो काय केलं माझ्या तुकोबारायांनी? अहो तुमचा आमचा या माणसांचा माथा सुधरावा म्हणून गाथ्यासारखा गाथा तुम्हाला आम्हाला अर्पण केलाय. म्हणून असा बुरगुंडा देहूच्या कणकाय आणि बोलोबांना झाला. नवे नवे आळंदीच्या विठ्ठलपंत आणि रुक्मिणी मातेच्या पोटी बुरगुंडा जन्माला आला. कोणता मायबाप, कोणता बुरगुंडा जन्माला आला? माऊली ज्ञानराज नावाचा. अवघ्या 16व्या वर्षी माझ्या माऊली ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरी सारखा ग्रंथ लिहिला. मायबाप शस्त्र अस्त्राच्या काटेरी झुरपात होरपाळणाऱ्या मानवी मनाला शांतीचं योगदान देणारा ज्ञानेश्वरी सारखा ग्रंथ तुम्हाला आम्हाला माझ्या माऊली ज्ञानोबारायांनी दिला. अवघ्या 16व्या वर्षी या गिनीज बुकात नाव करून नोंदायची वेळ आली ना तर नोंदल्या जाईल अशी घटना म्हणजे 16 वर्षाच्या मुलानं ज्ञानेश्वरी लिहिली आणि 16 वर्षाचा मुलगा जगाची माय झाला. मायबाप 16 वर्षाचा मुलगा जगाची माय झाला, ज्ञानेश्वरी सारखा ग्रंथ तुम्हाला आम्हाला दिला मायबाप. नाहीतर बघा ना, आषाढीच्या वारीमध्ये तुम्ही आम्ही जातो, पण जात असताना स्त्री असू दे किंवा पुरुष असू दे, काय म्हणतो तुम्ही? माऊली माऊली इकडे या, माऊली तिकडे जा, माऊली जेवण करा, माऊली पाणी प्या. सर्वांना माऊली म्हणतो का नाही? तुम्ही आम्ही आज जाती निर्माण केल्या, नवे नवे भरपूर जाती निर्माण केल्या, जातीच्या भिंती निर्माण केल्या, एवढ्या जाती निर्माण केल्या मायबाप. पण माझे माऊली सांगतात दोनच जाती आहे या जगात, स्त्री आणि पुरुष. पण त्या सुद्धा दोन जाती माझ्या माऊलींना मान्य नाही. माझे माऊली म्हणतात स्त्री असो किंवा पुरुष असो एकच आहे, हे एकच तत्व आहे, एकच ब्रह्मतत्व आहे. म्हणून माऊलींनी त्यांना माऊली असं म्हणलंय. म्हणून माझ्या माऊली ज्ञानोबाराय नावाचा बुरगुंडा जन्माला आला मायबाप. नवे नवे या हिंदवी स्वराज्याचं संरक्षण करण्याकरता छत्रपती शहाजी राजा आणि जिजाऊ मातेच्या पोटी छत्रपती शिवाजी महाराज नावाचा बुरगुंडा जन्माला आला. डोलकी काय केलं माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी? अहो अवघ्या 16व्या वर्षी माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी गडकिल्ले जिंकवले मायबाप. दऱ्याखोऱ्यातून माझ्या राजांनी चालावं, दऱ्याखोऱ्यातून माझ्या राजांनी चालावं, राजांनी घोड्याला टाच मारावी, जसे राजांनी घोड्याला टाच मारावी तसा तो घोड्याने खिंचाळावा. महाराज असं माझ्या राजांनी घोड्याला टाच मारावी तर टाच मारावी, तसा तो घोडा खिंचाळावा, तसा तो घोडा निघावा. अहो दऱ्याखोऱ्यातून माझ्या राजांनी चालावं आणि अवघ्या 16व्या वर्षी हिंदवी स्वराज्य व्हावं ही तो स्त्रींची इच्छा या उक्तीला मान्य करून स्वतःच्या आईसाठी हिंदवी स्वराज्य निर्माण केलं मायबाप. आजकाल ह्या महिलांच्या कपाळावर जर कुंकू दिसत असेल तर त्या राजाचे उपकार आहे. आजकाल या महिला मंडळाच्या चेहऱ्यावर जर आनंद दिसेल असेल तर तो राजांचे उपकार आहे बरं का दादा. अहो जिजाऊ मातेनं बाळराजे एकदा लहान असताना बाळराजे पाळण्यामध्ये झोपलेले आहे. जिजाऊ माता बाहेर कुठेतरी गेलेले आहे. बाळराजे उठले, रडायला लागले. दासीनं दूध पाजलं. आई साहेब महालामध्ये आले. आई साहेबांनी विचारलं, अगं बाळ उठलं होतं का, बाळराजे उठले होते का? त्या दासीने सांगावं, आई साहेब बाळ उठलं होतं, रडायला लागलं, मी माझं दूध पाजलं. तसं खाड दिशी माझ्या जिजाऊ मातेनं त्या दासीच्या कानाखाली मारावी आणि त्या राजाच्या पाळण्याकडे धाव घेत त्या जावं, राजाला उचलून घ्यावं, राजाच्या तोंडात बोटं घालून ते दूध वकून खाली पाडावं आणि राजाला सांगावं, अहो बाळ राजे, दासीचं दूध पिऊन स्वराज्य निर्माण होत नसतं, त्याला आईचंच दूध लागतं. म्हणून स्वतःच्या आईच्या दुधावर हे स्वराज्य निर्माण केला असा माझा राजा. तुम्ही आम्ही म्हणतो आजकाल शिवाजी राजांनी स्वराज्य निर्माण केलं बरं का मायबाप. कपाळावर चंद्रकोर लावली, भगवा हातामध्ये घेतला, स्टेटसला छत्रपतींचे फोटो ठेवले, दाढी वाढवली म्हणून छत्रपती होत नाही. राजे पुन्हा जन्माला या कशासाठी? गुटखा खाऊन विमल खाऊन तोंड सडवलेले हे बघण्यासाठी राजे पुन्हा जन्माला या. मायबाप, आजकालच्या तरुण मुलांना विनंती आहे, तुम्ही का राजा होऊ शकत नाही, तुम्ही का छत्रपती होऊ शकत नाही? त्यांचा आदर्श घ्या, व्यसन करू नका, दारू पिऊ नका, मायबापांना जीव लावा. म्हणून मायबाप छत्रपती शिवाजी महाराज नावाचा बुरगुंडा त्या शहाजी राजा आणि त्या जिजाऊ मातेच्या पोटी जन्माला आला. काय केलं माझ्या राजांनी? स्वराज्य निर्माण केलं. म्हणून असा हा ज्ञानरूपी बुरगुंडा तुम्हाला आम्हाला सुद्धा हो. पण तुम्ही म्हणताल आजकाल ज्ञानाला किंमत नाही महाराज, ज्ञान महत्त्वाचं नाही, ज्ञानाला काडीची किंमत नाही. इथं चालतो पैसा, इथं चालतो पैसा, संपत्ती. पण मला सांगा, जर पैशाला जर किंमत असती तर धीरूभाई अंबानीचा फोटो कोणाकोणाच्या घरात आहे? करा बरोबर बोट. टाटा बिर्ला अदानी यांचे फोटो कोणाकोणाच्या हातात आहे? करा बरोबर बोट. घरात आहे? करा बरोबर बोट. नाही ना. पैशाला किंमत आहे म्हणताना मग कोणाकोणाच्या घरात आहे? मला सांगा, छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो कोणाकोणाच्या घरात आहे? करा बरोबर बोट. आहे ना सर्वांच्या घरात? धर्मवीर संभाजी राजांचा फोटो कोणाकोणाच्या घरात आहे? ना. <clears throat> नवे नवे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो कोणाकोणाच्या घरात आहे? आहे ना. का यांचे फोटो आज आपण घरात लावतो? पैसा होता का हो? का छत्रपती शिवाजी महाराजांकडे, बाबासाहेबांकडे 4-4 मजली, 5-5, 6-6 BHKचे फ्लॅट होते का? नाही ना. 4-4, 5-5 कोटी त्यांच्या बँकेमध्ये होते का? एकर एकर 2-2 एकरच्या प्लॉटिंग होते का त्यांच्या? नाही ना मायबाप. मग का आपण यांचे फोटो घरात लावतो? कारण ज्ञान त्यांच्याकडे होतं. ज्ञानाने ही माणसं श्रीमंत होते, श्रीमंत नव्हते असं नाही, पण ज्ञानाने श्रीमंत होते, ज्ञान त्यांच्याकडे होतं. म्हणून असा हा ज्ञानरूपी बुरगुंडा तुम्हाला आम्हाला सर्वांना हो मायबाप. म्हणून आजकालच्या या तरुण मुलांना विनंती आहे, मुलांनो शिका, संघर्ष करा, संघटित व्हा.
शिका, संघर्ष करा, संघटित व्हा, पुस्तक वाचा. कारण पुस्तक वाचलं तर मस्तक सुधारेल आणि सुधारलेल्या मस्तकाला कुणापुढं नतमस्तक व्हायची वेळ येणार नाही. ही पुस्तकाची ताकद आहे. म्हणून मायबाप शिका. माझे भगवान बाबा वामन भाऊ सांगायचे बरं का, संत वामन भाऊ भगवान बाबा बीड जिल्ह्याचं वैभव. बाबा सांगायचे, 1 एकर विका पण मुलांनो शाळा शिका. <clears throat> शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, <clears throat> जो पेईल तो डरकाळल्याशिवाय राहणार नाही, गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. मायबाप म्हणून सांगतो शिका. म्हणून ज्ञान खूप महत्त्वाचं आहे. पण आजकालच्या या जगामध्ये ज्ञान राहिलं नाही, सगळीकडं पैशाचा अहंकार झालाय, पैशाचा माज आलाय सर्वांना बरं का. पण असो, हे जास्त काळ टिकत नाही. म्हणून असा हा ज्ञानरूपी भुरगुंडा तुम्हाला आम्हाला हो. पण आजकालचे तरुण मुलं बरं का, म्हणून आजकालच्या तरुण मुलांना विनंती आहे, दारू पिऊ नका, व्यसन करू नका, व्यसनामध्ये बर्बाद होऊ नका, आई बापाची सेवा करा. शोकांतिका वाटते आज आम्ही एवढं महाराष्ट्र फिरतो, महाराष्ट्रात रोज रोज फिरतो, लोकांना म्हणतो माईबापाला जीव लावा. आजकाल बरं का, आजकालच्या मुली काय म्हणतात, आई वडिलाला जर जीव लावण्याचा अधिकार मुलींना दिला असता तर एकही वृद्धाश्रम राहिलं नसतं. पण खरं सांगू का, स्वतःच्या सासू सासऱ्यांना जीव लावा, एकही वृद्धाश्रम राहणार नाही. झालेली सेवा ते भगवान पांडुरंग परमात्म्याच्या चरणी अर्पण करतो. पण जाता जाता बोलून एवढे जातो, बोलता बोलता काही एक शब्द चुकला असेल, तुमचं लेकरू समजून मला माफ करा. बरोबर बोललो ना वैभव महाराज? बरोबर. <laughs> काल असंच झालं, एका ठिकाणी बोलून गेलो, बोलता बोलता एखादा शब्द चुकला असेल, मला माफ करा. मी तुमच्या बापासारखा आहे, तुम्ही माझ्या लेकरासारखे. लोकांनी तुडवू तुडवू मारला हो, म्हणून बोलताना शब्द घसरला नाही पाहिजे. बोलून विचार करण्यापेक्षा विचार करून बोललेलं कधीही चांगलं. चालता चालता एखादा पाय घसरला, पाय फ्रॅक्चर होईल, हात फ्रॅक्चर होईल, 4 दिवसात बरा होईल. पण बोलताना एखादा शब्द घसरला तर मंत्र्यासारख्या मंत्र्याला सुद्धा राजीनामा द्यावा लागतो, कलेक्टरला राजीनामा द्यावा लागतो. इतकी शब्दाची ताकद आहे. म्हणून शब्द जपून वापरले पाहिजे. म्हणून मायबाप झालेली सेवा.